श्रीराम जय राम जय जय राम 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 म्हणून राम कसा भेटेल या विचारण्यात काहीच अर्थ नाही उलट असे म्हणता येईल की राम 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 म्हटल्याशिवाय भेटणेच शक्य नाही व्यवहारातही आपला हाच अनुभव आहे समजा आपल्याला एका गावाला जायचे आहे म्हणून आपण स्टेशनवर गेलो आणि तिथे जायचे आहे त्याचे सर्व वर्णन केले पण नाव सांगता आले नाही तर आपल्याला तिकीट मिळेल का उलट त्या गावातली काही माहिती नाही पण नाव माहीत आहे नाव ना तर आपल्याला तिकीट मिळून तिथे जाता येईल म्हणजे ठिकाण माहितीचे आहे पण नाव तेवढेच न आठवले तर काही उपयोग होत नाही यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की बाकी सर्व केले पण नाम नाही घेतले तर काही उपयोग होत नाही म्हणून नाम घेणे जरुरीचे आहे नामाने भगवंताची प्राप्ती होणार ही खात्री असावी भगवंताच्या नामाची गरज दोन प्रकारे आहे एक प्रपंचाचे स्वरूप कळण्यासाठी आणि दुसरी भगवंताच्या प्राप्तीसाठी खायला प्यायला पोटभर बायको मुले घरदार वगैरे सर्व गोष्टी असल्या तरी सुद्धा आपल्याला काळजी आणि तळमळ का असते हे आपल्याला कळत नाही याचा अर्थ दुःखाचे खरे स्थान कुठे आहे हे कळत नाही ते कळण्याकरिता भगवंताच्या नामाची गरज आहे भगवंताची तळमळ लागेपर्यंत नाम घेणे जरुरीचे आहे नंतर भगवंता वाचून आपल्याला दुसरा आधार नाही म्हणून नाम घ्यायला पाहिजे आणि शेवटी भगवंताच्या सवयीने आपोआप येते आरंभापासून शेवट पर्यंत भगवंताचे नामच शिल्लक राहते जो नामस्मरण करील आणि त्याचे अनुसंधान ठेवील त्याला भगवंताची जिज्ञासा आपोआप उत्पन्न होईल नामाकरिता नाम घ्या की त्यात राम आहे हे कळेल नाम घेताना जे घडेल ते चांगले आणि आपल्या कल्याणाचे आहे असा विश्वास ठेवा भगवंताचे नाम हीच सच्चिदानंद स्वरूप सद्वस्तू होय भगवंताच्या नामात जो स्वतःला विसरला तो खरा जीवन मुक्त होय जे काय साधायचे ते हे बाकीच्या गोष्टी स्वप्नासारख्या समजाव्यात त्या प्रचितीस येतात पण नसतात देहाशी असलेले आपले तादाम्य हे एक प्रकारच्या सवयीचे आणि अभ्यासानेच झालेले आहे या उलट अभ्यास करून भगवंताचे चिंतन केले तर जसे आपण देहाशी तादाम्य त्या प्रचितीस येतात पण नसतात सकाळी उठताना रात्री निसताना जेवणाच्या आधी नाम घ्यायचेच आणि भगवंताची आठवण करायचीच असा नियम करावा तो आयुष्यात फार उपयोगी पडेल जय श्रीराम अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा धन्यवाद